नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल लर्निंग ओशनमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. आपण याच्या अगोदर ICDS एक्झामसाठी 2 व्हिडिओज बनवले होते. इतिहास या टॉपिकवर आपण क्वेश्चन्स घेतले होते, सराव प्रश्न 20-20चे. तर आज आपण एक नवीन टॉपिक घेणार आहे, पोषण आहार आरोग्य व विज्ञानावरील सराव प्रश्न. हा टॉपिक महत्त्वाचा असतो, म्हणजे याच्यावर पण बऱ्यापैकी योजना आणि सायन्स रिलेटेड क्वेश्चन्स खूप जास्त विचारले जातात. तर ह्या टॉपिकवर आपण आज काही सराव प्रश्न बघणार आहोत. याच्यानंतर पण अजून 1-2 व्हिडिओज आपण याच्यावर बनवणार आहे. तुम्हाला अजून काही याच्याबद्दल अजून तुम्हाला वाटत असेल की आम्ही कोणते व्हिडिओज बनावे तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तर चालू करूया आजचा टॉपिक, पोषण आहार आरोग्य विज्ञानावरील सराव प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे आपला, मलेरियाचा प्रादुर्भाव कोणत्या आदिजीवापासून होतो? तो मलेरिया एक रोग आहे त्याचा दिलेला, त्याचा तो कोणत्या आदिजीवापासून होतो असं विचारलं आहे. तर त्याचं नाव आहे प्लाझ्मोडियम. याला ॲक्च्युली मराठीमध्ये वेगळे आहे, त्याला इंग्लिशमध्ये प्लाझ्मोडियम म्हणतो आपण. प्लाझ्मोडियम व्हीव्हॅक्स नावाची त्याची एक टेस्ट पण राहते किंवा ते एक व्हायरस राहतो ज्याच्याने तो ट्रान्सफर होतो, म्हणजे होतो. जसं की आपल्याला मलेरियाचं माहिती आहे की ॲनोफिलस डासाची मादी राहते, ती चावल्यानंतर आपल्याला मलेरिया होतो. त्याचे लक्षणं राहतात, ताप वगैरे येतो आपल्याला, अंग दुखतं, डोकं दुखतं, उलटीसारखं होतं. तर आपल्याला हे 2 ते 4 दिवसामध्ये ही लक्षणं दिसायला चालू होतात. आणि याच्यावर ट्रीटमेंट राहते की आपल्याला गोळ्या वगैरे दिल्या जातात. जास्त सिव्हिअर केस असेल तर त्याच्यावर लस वगैरे पण दिली जाते. लस म्हणतो सलाईन वगैरे थ्रू आपण त्याचे औषध डोस वगैरे घेऊ शकतो मलेरियाची. याची लस वगैरे तर अजून नाही आहे मलेरियाची. तर मलेरियावर पण स्पेसिफिक ट्रीटमेंट आहे एक, त्याच्याबद्दल गोळ्या औषधे वगैरे बाजारात आहे ज्याच्याने तो योग्यरित्या बरा पण होतो. आणि हा आजार होतो प्लाझ्मोडियम व्हिवॅक्स नावाच्या एका पॅरासाईटमुळे. पॅरासाईट म्हणजे जो की विषाणूजन्य सॉरी जीवाणूजन्य आजार असतो. जीवाणूजन्य म्हणजे जीवाणू असतात त्याच्यातून हा आजार होतो. जसं की डासामध्ये प्लाझ्मोडियम ॲनोफिलस मादीच्या डासामध्ये तो जीवाणू असतो. ती जेव्हा आपल्याला चावते तो तिच्यातून तो जीवाणू आपल्या याच्यात येतो, म्हणजे शरीरात ट्रान्सफर होतो आणि तो नंतर आपल्या रक्तामध्ये मिसळून आपल्या जी बॉडी सिस्टम आहे त्याला एफेक्ट करतो, त्याला प्रभावित करतो. तो याचं ऑप्शन आहे पहिल्याचं प्लाझ्मोडियम प्लाझ्मेशियम. ओके, पुढचा प्रश्न आहे 2 नंबरचा, खालीलपैकी कोणत्या आजारात दर 48 किंवा 72 तासांनी थडथडून थंडी वाजून येते? इथे थंडी होतं, थंडी वाजून खूप ताप येतो व नंतर तो घाम येऊन उतरतो, अशी अवस्था कोणत्या आजारात घडते? तर आपण आता मलेरियाचं एक सांगितलं होतं की त्याच्यात ताप येतो, तर त्याच्यात थंडी ताप वगैरे पण येतो, म्हणजे त्याच्यात 48 किंवा 72 तासांनी तुम्हाला लक्षणं जाणवायला चालू होतात, तेव्हा थंडी ताप पण वाजून येतो, खूप थंडीही वाजते आणि तापही येतो. तर याचं योग्य आन्सर होतं मलेरिया. कांजणे हा व्हायरस आहे, व्हायरस म्हणजे ज्याला म्हणतो आपण विषाणूजन्य आजार आहे. कांजण्यांमध्ये कशा अंगावर असे फोड फोड येतात, ताप पण येतो आणि फोड वगैरे येतात, ज्याच्याने खूप खाजतं अंग पण खाजवता येत नाही. जर ते कधी ते जर फोड आले, ते जर फोडलं आपण तर त्याच्यातून असं एक प्रकारचं द्रव्य निघतं आणि ते जर दुसरीकडे अजून गेलं तर तिथेही ते इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला डॉक्टर पण सल्ला देतात की त्याला खाजवायचं वगैरे नाही. तर कांजणे हा जीवाणूजन्य आजार आहे. गोवर हा पण जीवाणूजन्यच आजार आहे, व्हायरसनेच होतो तो पण, पण तो एक त्याच्यात पण अशा अंगावर पुरळ उठते गोवरमध्ये, तर तोही सुद्धा व्हायरसनेच होणारा आजार आहे. आणि घटसर्प म्हणजे त्याला आपण डायप्थेरिया म्हणतो. डायप्थेरिया म्हणजे लहान मुलांमध्ये हा आजार खूप प्रमाणात दिसून येतो. म्हणजे 6 महिन्यापर्यंत लहान मुलं असतं तर त्याला आईच्या असं जे आईचे दूध असतं त्याच्यातून प्रतिकारशक्ती भेटते, पण 6 महिन्यानंतर ती कमी होते, तर त्याच्यानंतर आपण त्याला लस देतो, याची लस असते. डायप्थेरिया म्हणजे ज्याच्यामध्ये खूप लूज मोशन्स वगैरे चालू होतात, तुमच्या जे बॉडीमधलं जे खूप पाणी राहतं ते खूप निघून जातं, संडासी लागणं वगैरे त्याच्यामुळे. तर त्या लहान मुलाला 6 महिन्यानंतर याची लस पण दिली जाते. पुढचा प्रश्न आहे घटसर्प बरोबरच आहे. घटसर्प या आजाराच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तर पहिलं विधान आहे प्रामुख्याने प्रौढ व्यक्तींना त्रास होतो, हे विधान चुकीचं आहे. ते हा जनरली हा आजार लहान मुलांमध्ये होतो, जसं की मी अगोदरही सांगितलं, 6 महिन्यानंतर जर लहान मुलांमधली प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे आपण त्याला लस देतो. बऱ्याच वेळेस अनावधानाने किंवा म्हणा किंवा जास्त लोकांमध्ये ह्या बाबतीत शिक्षण वगैरे नसतं त्यांना मिळालेलं, याचं त्यांना याच्यावर जागरूकता नसते, तर ते लस वगैरे देतात, तर बऱ्याच मुलांचा याच्यामुळे जीव पण जातो डायप्थेरियामुळे. तर याच्यावर 6 महिन्यानंतर लस दिली जाते लहान बाळांना, कोणत्याही आरोग्य सेवेच्या शासकीय रुग्णालयात वगैरे ती भेटून जाते. ओके, पुढचं होतं मोठ्या प्रमाणात ताप येतो, हे बरोबर होतं. घटसर्प जर झाल्यानंतर ताप सुद्धा येतो, ते एक त्याचं लक्षण आहे. घशाला सूज येऊन श्वासोच्छ्वासाला अडथळा निर्माण होतो, तर हेही बरोबर आहे. घटसर्पामध्ये कसं असतं की जे घसा असतो आपला, लंग्स वगैरे राहतं त्या साईडला एफेक्ट करतो तो थोड्या प्रमाणात, तर तिथेही सूज वगैरे येते आणि प्रामुख्याने लहान मुलांना, तर हे बरोबर आहे. ओके, पुढचं आहे कोरिनेबॅक्टेरियम या जीवाणूपासून पुढीलपैकी कोणता आजार होतो? तो कोरिनेबॅक्टेरियमपासून आपल्याला हा घटसर्पच होतो. हा एक बॅक्टेरिया असतो, त्या बॅक्टेरियापासून हा आजार होतो घटसर्प, त्यामुळे याचा आन्सर आहे 3. रेबीज हा व्हायरस आहे, कुत्रा चावल्यामुळे होतो. तर कुत्रा चावल्यामुळे याचं ट्रान्सफर होतं आणि माणसाला काही जर त्याच्यावर योग्य उपचार नाही घेतले तर 48 तासानंतर त्याच्यात त्याचे लक्षणं दिसायला चालू होतात. त्याला पाण्याची भीती वाटणे, त्याला आपण वॉटर फोबिया पण म्हणतो, ते दिसायला लागतं. सर्दी हा व्हायरसमुळे होतो, म्हणजे जे जीवाणू राहतात. आता नॉर्मल थंडीच्या दिवसामध्ये पण सर्दी जास्त होते, तर एका माणसाला झाली असेल तर शिंकला वगैरे तर त्याचे ते जे पार्टिकल्स राहतात ते हवेत जातात. ते हवेत जर कोणत्या दुसऱ्या माणसाने ते त्याच्या आत गेले त्याच्या शरीरात तर त्यालाही सर्दी होण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे हा व्हायरसमुळे होतो, जीवाणूमुळे होतो. त्याच्यानंतर होतो न्यूमोनिया. न्यूमोनिया पण हा म्हणजे व्हायरस टाईपच एक आजार आहे जो की आपल्या फुफ्फुसांच्या इथे होतो, म्हणजे फुफ्फुसाला तो अफेक्ट करतो, तिथे जास्त तो त्याचा प्रभाव आढळून येतो. त्रास, श्वासोच्छ्वास घेताना त्रास होतो माणसाला त्याच्यामध्ये. ओके, पुढचा आहे पाचवा, मायक्रोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कोणता आजार होतो? तर मायक्रोबॅक्टेरियममुळे आपल्याला सगळ्यांना माहिती क्षय हा आजार होतो. क्षयला आपण हा ट्युबरक्युलोसिस म्हणतो, TB पण म्हणतो आजार. याच्यासाठी गव्हर्नमेंटने डॉट्स नावाची एक योजना पण चालू केली की ज्याच्यामध्ये आपल्याला पर्टिक्युलरली काही काळानंतर त्यांना औषधे दिली जातात TBच्या रुग्णांना. TB मध्ये खूप जणांना त्रास म्हणजे श्वासोच्छ्वासाचा त्रास होतो, खूप खोकला पण येतो, तर त्यामुळे त्यांचे जी कॅपॅसिटी राहते, लंग्सची कॅपॅसिटी, फुफ्फुसांची कॅपॅसिटी, की जे पर्टिक्युलर अमाऊंटमध्ये श्वास घेऊ शकत नाही, त्यांना त्रास होतो श्वासोच्छ्वास घेताना, तर त्यामुळे त्यांना याच्यावर डॉट्स नावाचे उपक्रमाद्वारे त्यांना औषधी दिली जाते TB मध्ये, क्षयामध्ये. ओके, एड्स हा व्हायरसमुळे होतो, HIV virus असतो, त्याच्याने एड्स हा आजार होतो. हिवतापचा आता आपण पाहिलं मलेरियाच म्हटलं. मलेरिया हा पॅरासायटिक आजार आहे, जसं की ॲनाफिलस मादीचे डास चावल्यामुळे आपल्याला हा आजार होतो. आणि कॅन्सरचं पर्टिक्युलरली काही नसत, पण सेल डिव्हिजन जास्त होतं. सेल डिव्हिजन म्हणजे पेशी राहतात आपल्या शरीरातल्या, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात विभाजन होतं, तर त्यामुळे कॅन्सर वगैरे होतं. हा कोणत्या व्हायरसचा जीवाणूजन्य या कवक वगैरे असं कोणत्या ज्याच्यात कॅटेगरीत येत नाही, हा पर्टिक्युलरली सेलमध्ये जेनेटिकली ट्रान्सफर होतो, म्हणजे ज्या जनुकीय गुणदोषांमुळे हा आजार होतो कॅन्सर. पुढचा आहे सहावा प्रश्न, क्षयरोगाचे लक्षण पुढीलपैकी कोणते आहे? तर क्षयरोगामध्ये संध्याकाळी बारीक ताप येतो, हे बरोबर आहे.
त्याच्यामध्ये माणसाचं वजन घटतंय, हेही वाक्य बरोबर आहे. म्हणजे जास्त खोकला प्रचंड प्रमाणात येतो, त्यामुळे माणसाची कॅपॅसिटी कमी होते जेवण करण्याची, ते म्हणजे तो आजारीच राहतो, तर त्यामुळे त्याचं वजन पण घटतं त्याच्यामध्ये. आणि छातीत कफ होऊन खोकल्याच्या थुंकीतून रक्त पडते, तर हे खूप महत्त्वाचं कारण आहे त्याचं, हे होतच त्याच्यामध्ये. म्हणजे त्यांना खूप प्रचंड प्रमाणात खोकला येतो, त्याच्यातून जेव्हा थुंकी वगैरे पडते तोंडातून, त्याच्यातून रक्तस्राव पण होतो, तर त्यामुळे हे स्टेटमेंट बरोबर आहे वाक्य. तर सहाव्याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व, 4 उत्तर होतं याचं. सातवा प्रश्न आहे, विषाणूद्वारे होणारा रोग पुढीलपैकी कोणता आहे? तर विषाणूद्वारे जो रोग होतो, विषाणू म्हणजे व्हायरस ज्याला आपण म्हणतो, व्हायरसमुळे कोणकोणते खालचे प्रकारात आजार होतात? तर सर्दीचं जसं मी बोललो की हा व्हायरल आजार आहे, विषाणूद्वारे होतो, की एखाद्या माणसाला झाला असेल आणि तो जर शिंका वगैरे आली आणि त्याचे जे नाकातून काही जे पार्टिकल्स वगैरे हवेत जर गेले आणि कोणत्या दुसऱ्या माणसाच्या शरीरात गेले हवेवाटे, तर त्यालाही सर्दी होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे विषाणूद्वारे होणारा हा आजार आहे सर्दी. गोवरचं आपण पाहिलं की गोवर पण हा एक व्हायरसच असतो, म्हणजे विषाणूजन्यच आजार आहे. अंगावर अशी बारीक बारीक पुरळ येते त्याच्याने आणि ताप वगैरे पण येतो त्याच्यामध्ये. जर कोणता संक्रमण म्हणजे ज्या माणसाला गोवर झालाय त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये दुसरा कोणी माणूस आला तर त्यालाही गोवर होण्याचे चान्सेस वाढतात, कारण की तो व्हायरस डिसीज असतो. एका माणसापासून दुसऱ्या माणसापर्यंत तो ट्रान्सफर होतो विषाणूद्वारे, तर त्यामुळे गोवर सुद्धा हा विषाणूद्वारे होणारा रोग आहे. कांजण्या पण हा एक विषाणूद्वारे होणाराच रोग आहे. कांजण्यांमध्ये तुम्हाला असे अंगावर पुरळ येतात, म्हणजे फोड फोड येतात, तर अंगातली हीट निघते त्याच्यातून, म्हणजे अंगात खूप उष्णता झाली असेल तर ते असे फोड येतात अंगावर आणि खूप खाज पण येते त्याच्यामध्ये. पण जर तुम्ही जर त्याला खाजवलं आणि त्याच्यातून जे लिक्विड किंवा द्रव्य बाहेर निघालं आणि ते जर कोणाला दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर त्यालाही ते होण्याचे चान्सेस राहतात, म्हणजे तोही व्हायरसनेच होणारा आजार आहे. तर याचं एक राहतं की हा आयुष्यात फक्त एकच धाव आजार होतो, म्हणजे एक धाव झाला कोणत्या माणसाला तर परत कधीच त्याला पुढच्या म्हणजे पूर्ण आयुष्यात त्याला कधीच हा आजार होत नाही, कारण की याच्यानंतर हा आजार झाल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये याच्या अगेन्स्टमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होऊन जाते ते, तर त्यामुळे हा एकचदा होतो आजार. तर सातव्याचा आन्सर आहे 4, वरील सर्व. पुढचं आहे आठवं, पुढीलपैकी आजार आणि लक्षणे यांच्या जोड्या दिल्या असून त्यातील कोणती एक जोडी चुकीची आहे ते ओळखा. तर चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहिला ऑप्शन आहे रेबीजमध्ये लाळ गळत राहते आणि पाण्याची भीती वाटते, हे बरोबर आहे. रेबीज हा कुत्र्याचा चावण्यामुळे होतो, व्हायरसमुळे. जर कुत्रा चावला तर त्याच्या काही वेळानंतर आपल्याला जर ट्रीटमेंट नाही घेतली, योग्य उपचार नाही घेतले, तर त्याच्यानंतर आपल्याला हायड्रोफोबिया नावाचा एक म्हणजे त्याच्यात एक सिम्पटम आढळून येतं की ज्याच्यामध्ये आपल्याला पाण्याची भीती वाटते खूप आणि सतत लाळ गळत राहते. तर हे त्याचं एक लक्षण आहे, ते बरोबर आहे. दुसरं आहे क्षयमध्ये खूप ताप येतो व अंगावर पुरळ येतो, तर हे चुकीचं आहे. क्षयमध्ये अंगावर पुरळ नाही येत, क्षयरोगामध्ये फुफ्फुसाचा आजार येतो, खूप खोकला वगैरे पण येतो. त्याच्यात TB म्हटलं आत्ता आपण जसं वरती पाहिलं तर त्याच्यामध्ये खूप खोकला येतो, रक्त पण निघते थुंकीद्वारे. त्यामुळे दुसरं ऑप्शन चुकीचं आहे. त्यांनी म्हटलं चुकी जोडी कोणती आहे. ओके. तिसरं आहे कांजण्यांमध्ये खूप ताप येतो, नंतर अंगावर पुरळ उठते, तर हेही बरोबर आहे. जसं मी आत्ता वरती सांगितलं, पुरळ खूप येते, त्याच्यामध्ये जे फोड येतात तर त्याच्यात काही प्रमाणात लिक्विड किंवा द्रव्य असतं. जर ते दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलं, कोणत्या तुम्ही खाजवलं वगैरे त्या जागेला, तर तिथे ते असे लाल पट्टे, चट्टे पट्टे उमटतात आणि नंतर परत दुसऱ्या ठिकाणी इन्फेक्शन व्हायचा जास्त त्याच्यात चान्स असतो. पुढचं आहे एड्स, ताप येतो, वजन घटत जाते आणि प्रतिकारशक्ती कमी होते, तर हेही बरोबर आहे. एड्समध्ये HIV व्हायरसमुळे हा आजार होतो. याच्यामध्ये आपली जी WBC राहतात म्हणजे पांढऱ्या पेशी, त्यांच्यावर हा व्हायरस अटॅक करतो. त्यामुळे काय होतं की आपली प्रतिकारशक्ती कमी होते. प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे आपल्याला दुसरे आजार होतात, जसं की न्यूमोनिया झाला, क्षयरोग झाला वगैरे. तर असे आजार जास्त प्रमाणात होतात कारण की प्रतिकारशक्ती कमी असते. तर त्यामुळे आपलं वजन पण घटतं त्या कारणाने आणि नंतर याच्यामुळे मृत्यू होतो कोणत्या तरी आजारामुळे. तो एड्समुळेच होतो, एड्समुळे मृत्यू नाही होत, पण एड्समुळे प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे दुसरे आजार होतात आणि त्या दुसऱ्या आजारांमुळे आपला मृत्यू होतो. ओके. पुढचं आहे नववं, मानवांमधील आदिजीवजन्य रोग कोणता आहे? मलेरिया एक आहे, अमांश एक आहे, घटसर्प एक आहे आणि चौथं आहे 1 आणि 2 बरोबर. तर यांचा आन्सर चौथं 4, 1 आणि 2 बरोबर. मलेरिया हा पॅरासायटिक रोग आहे, जसं की मी तुम्हाला आता बोललो, आदिजीवजन्य म्हणू शकतो त्याला. ॲनाफिलस मादीच्या जी डासाची मादी असते ती जेव्हा आपल्याला चावते त्याच्यानंतर आपल्याला मलेरिया होतो. अमांश हा म्हणजे अमिबासिस नावाचा एक रोग आहे. अमिबा व्हायरस असतो, अमिबा एक प्राणी आहे. तेव्हा तो जेव्हा पाण्यात असतो आणि जर ते पाणी आपण असं म्हणजे गढूळ पाणी जेव्हा आपण आपल्या शरीरात गेलं, पिलं वगैरे, तर आपल्याला जठराचा ते एक आजार होतो, त्याला अमांश म्हणतो आपण, अमिबासिस म्हणून एक आजार आहे. तर तोही सुद्धा एक आदिजीवजन्य म्हणजे पॅरासायटिक रोग आहे, तेही उत्तर बरोबर आहे. घटसर्प हा पॅरासायटिक रोग नाही. घटसर्प आपण जसं म्हटलं व्हायरस वगैरे जास्त होतो, त्यामुळे बॅक्टेरिया, व्हायरस वगैरे अशा गोष्टीतून होणारा आजार आहे, तर त्यामुळे तो आजीवजन्य रोग नव्हता. तर हे आन्सर चुकीचं आहे तिसरं. याचं उत्तर आहे 1 आणि 2 बरोबर आहे. दहावं आहे, मानवांमधील विषाणूजन्य रोग कोणता नाही? विषाणूजन्य म्हणजे व्हायरस, व्हायरसने होणारा रोग हा कोणता नाही विचारला आहे त्यांनी. तर कांजण्या हा व्हायरसने होणारा रोग आहे, न्यूमोनिया पण व्हायरसनेच होतो, गालगुंड पण हा व्हायरसने होणाराच रोग आहे. आणि हगवणमध्ये पण, हगवण म्हणजे डायथेरिया वगैरे, जेव्हा कॉलरा वगैरे होतो किंवा आपल्याला त्याला डिसेंट्री म्हणतो आपण, खूप संडासे वगैरे लागतात त्याच्यात, तर कोण कंटॅमिनेटेड पाणी वगैरे गेलेलं असेल जे आपण पितो तर त्याच्यामध्ये मेजरली बॅक्टेरिया वगैरे राहतात, तर बॅक्टेरिया वगैरे असल्यामुळे आपल्याला हा रोग होतो, तर त्यामुळे याचा आन्सर आहे 4, हगवण. पुढचं आहे, नायटा हा आजार कसा रोग आहे? नायटाचा हा आजार ॲक्च्युली कवकजन्य आहे. कवक म्हणजे फंगल म्हणतो आपण त्याला. फंगस वगैरे कोणत्या पदार्थावर असेल आणि ते जर तुम्ही खाल्लं वगैरे तर तुम्हाला हा आजार व्हायचे चान्सेस असतात. जसं ब्रेडवर वगैरे फंगस निर्माण होते. जर तुम्ही जे पाव वगैरे राहतात खूप दिवसांचे ठेवलेले असतील तर त्याच्यावर अशी काळी काळी बुरशी जमा होते, तर त्यामुळे जर ते तुम्ही कधी तसे पाव किंवा ब्रेड वगैरे खाल्ले तर तुम्हाला हा आजार होऊ शकतो. ओके, पुढचं आहे 12वं, घटसर्प, क्षयरोग, कॉलरा हे आजार कसे आहेत? तर घटसर्प, क्षयरोग आणि कॉलरा हे सगळे जीवाणूजन्य आजार आहेत. जीवाणू म्हणजे जे बॅक्टेरिया वगैरे होतात आपल्याला, क्षयरोग वगैरे, कॉलरा. आता कॉलरा पाण्यातून होणारा आजार आहे. पाण्यातून होतो म्हणजे त्याच्यात पाण्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे राहतं जे आपल्याला जठराला वगैरे इजा करतात, ज्याच्यातून आपल्याला हे आजार होण्याचे चान्सेस जास्त राहतात. 12व्याचं उत्तर आहे जीवाणूजन्य. पुढचं आहे 13वं, डासांमार्फत पुढील कोणत्या रोगाचा प्रसार होतो? तर आता जसं बोललो होतो ॲनाफिलस मादी राहते डासाची, ती जर चावली तर आपल्याला मलेरियाचे चान्सेस जास्त राहतात होण्याचे. याचा आन्सर आहे मलेरिया. मलेरिया डासांच्या चावण्यामुळे होतो. क्षयरोग तर आपल्याला माहिती बॅक्टेरियामुळे होणारा आजार आहे. हगवण पण पाण्यातून होणारा आजार आहे, जे म्हणजे कंटॅमिनेटेड जर वॉटर राहतं, अशुद्ध पाणी पिलं तर होतं. बर्ड फ्लू हा व्हायरस आहे. व्हायरस म्हणजे बर्ड फ्लू आता काही काळाखाली आला होता, तर तेव्हा खूप साऱ्या कोंबड्यांमध्ये होणारा आजार आहे. तर जेव्हा ते कोंबड्यांचं मांस माणसाने जेव्हा कोणत्या माणसाने खाल्लं तर त्याला हा आजार होण्याचे चान्सेस जास्त होतं बर्ड फ्लूमध्ये. डायरेक्ट तो असा ट्रान्सफर नाही होत, पण जर कधी त्याचं मांस वगैरे खाल्लं तुम्ही तर तेव्हा होऊ शकतो तो आजार. 13व्याचा आन्सर आहे 2, मलेरिया.
14वं, पुढीलपैकी कोणत्या रोगाची लस तोंडाने दिली जाते? तर याची आन्सर आहे पोलिओ. कॅन्सरवर अजूनपर्यंत लस निघाली नाही, त्यामुळे हे ऑप्शन नाही आहे. एड्सवर पण अजूनपर्यंत लस निघाली नाही, त्यामुळे हेही ऑप्शन नाही. मलेरियाची पण अजून लस वगैरे अजून ती निघाली नाही किंवा अजून ती प्रोसेसमध्येच आहे, म्हणजे जेव्हा रिसर्च वगैरे चालू होते, त्यामुळे मलेरियाचं पण आन्सर नाही. आणि त्याची जर लस वगैरे आली तर ती ब्लड थ्रू दिली जाते, म्हणजे आपल्याला इंजेक्शन वगैरे दिलं जातं त्याच्यामध्ये, तर ते पण आन्सर नव्हतं. पोलिओची जी आपल्याला लस आहे ती तोंडावाटे दिली जाते, म्हणजे 0 ते 5 वर्षाचे जे मुलं राहतात त्यांना शाळेमध्ये नेऊन वगैरे त्यांच्या तोंडात 2 ड्रॉप्स टाकले जातात, म्हणजे ते पोलिओचे व्हायरसचे राहतात, ते आपल्या तोंडावाटे आपल्या शरीरात टाकले जातात, जेणेकरून त्या आजाराच्या अगेन्स्टमध्ये आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होते लहान वयातच, तर त्यामुळे मोठेपणी आपल्याला तो आजार होत नाही. पोलिओचा पल्स पोलिओ नावाची एक मोहीम राबवली आहे सरकारने, त्याच्या अंतर्गत आपल्याला प्रत्येक शाळेत 0 ते 5 वर्षाच्या मुलांना ह्या मोहिमेअंतर्गत 2 ड्रॉप्स दिले जातात, म्हणजे पोलिओची लस दिली जाते. ओके, तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच होतं. जर पुढच्या लेक्चरमध्ये आपण अजून जरा जास्त प्रश्न कव्हर करू पोषण आहाराचेच वगैरे, हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे ICDSच्या एक्झामला. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.